शहरातील बीड बायपास सर्व्हिस रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्याची कारवाई दुसऱ्या दिवशी सलग सुरू होती. रस्त्यात बाधित असणारे देवळाई चौक ते महानुभाव आश्रम चौकापर्यंतचे दुकान, टीन शेड आणि इतर अतिक्रमण काढण्यात येत असल्याची माहिती अतिक्रमण विभागाकडून देण्यात आली आहे.
शहरातील बीड बायपास लगत असलेल्या सातारा देवळाई परिसर झपाट्यानं वाढ झाली आहे. पर्यायी एकच मार्ग शहरात येण्या जाण्यासाठी असल्यानं या बीड बायपास महामार्गावर सतत जड वाहनांची नेहमीच वर्दळ असते. अनेक अपघात होऊन यामध्ये लोक मृत्युमुखी पडतात. यात सर्व्हिस रस्त्याची मागणी जोर धरू लागली आहे. मनपाकडून आणि जिल्हा प्रशासन यांच्याकडून पर्यायी सर्व्हिस रोडसाठी प्रयत्न करण्यात आले. राष्ट्रीय रस्ते विकास प्राधिकरण विभागाकडून महामार्गाचा विस्तार करून सर्व्हिस रोड नागरिकांसाठी उपलब्ध करून दिला जाऊ शकतो, परंतु अनेक नागरिकांनी यावर मोठे वाहने, दुकान, टपऱ्या आणि इतर आस्थापनांचे अतिक्रमण करून या रस्त्याला बाधा निर्माण केली असल्यानं या रस्त्याचा वापर करत असताना वाहन चालकांना अडचणीचे जात आहे. मनपा आयुक्त जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार मनपा अतिरिक्त विभाग प्रमुख संतोष वाहुले यांच्या मार्गदर्शनाखाली हा महामार्ग खुला करण्यासाठी महानगरपालिकेच्या वतीनं देवळाई चौक ते महानुभाव चौक इथं रस्त्यावरील अतिक्रमणे हटवा ही कारवाई मंगळवारपासून सुरू करण्यात आली असून आज बुधवार रोजी सुद्धा कारवाई सुरूच होती.